CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बोरखेडी येथे जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान द्वारा रक्तदान शिबिर सोहळा संपन्न. महायज्ञ रक्तदान शिबिराचे आयोजन आज दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीसला बोरखेडी बसस्टँडजवळ राबवण्यात आले. या शिबिरात शंभर रक्तदात्यांनी रक्तदानाचा हक्क बजावला. या महायज्ञात ब्लड बँक एम्सने अतिशय उत्तम सहकार्य केले. या शिबिरात प्रमुख पाहुणे म्हणून संजयजी चिकटे, सभापती पंचायत समिती बोरखेडी, सरपंच सौ शारदाताई धुर्वे, उपसरपंच सुनीलजी ढोके, राजूभाऊ घाटे माजी सरपंच, त्याचप्रमाणे श्री पांडुरंगजी गौरकर माजी पीठ समिती सदस्य, संजय भुंडे नागपूर जिल्हा ॲम्ब्युलन्स उपक्रम प्रमुख, देवीदासजी चौधरी नागपूर ग्रामीण तालुका प्रमुख, वंदना साखरे तालुका महिला अध्यक्ष, निलेश नागले तालुका कॅप्टन, मंजूताई इटनकर तालुका सचिव, तालुका युवा प्रमुख शंकरजी काकडे, तालुका ॲम्ब्युलन्स उपक्रम प्रमुख मच्छिंद्र मारोडे, तालुका ब्लड कॅम्प प्रमुख आशिष लोडे, टाकळघाट सत्संग अध्यक्ष श्री खेमराजजी थोटे, बुटीबोरी सत्संग अध्यक्ष नरेशजी कैकाडी, रीताताई थोटे, बुटीबोरी सत्संग महिला अध्यक्ष, बेला सेवा केंद्र अध्यक्ष विलासजी काचोरे, सावंगी सेवा केंद्र अध्यक्ष नरेशजी भजभुजे, तालुका जनगणना प्रमुख अश्लेषा चांदूरकर, सेवा केंद्र देणगी प्रमुख रेखाताई काकडे, सत्संग प्रमुख रोशनी काकडे, आरती भाऊ प्रमुख खंडूभाऊ काकडे आणि सर्व नागपूर ग्रामीण तालुका कमिटी सीमाताई चौधरी, रुई खैरी सत्संग महिला अध्यक्ष, तसेच चरणदासजी काळे, तालुक्यातील इतर सदस्य आणि युवा सेना महिला सेना यांच्या प्रयत्नातून तसेच धवलपेठ आणि बोरखेडी येथील भक्तगणांनी कार्यक्रमस्थळी अपार मेहनत घेऊन सत्संग कमिटीच्या सहकार्यातून व परिश्रमातून हा रक्तदान शिबिर सोहळा संपन्न झाला व रक्तदान केलेल्या सर्व रक्तदात्याचे व रक्तदान शिबिरामध्ये आलेल्या सर्व मान्यवरांचे आभार मानले. व विशेष म्हणजे पासष्ट वर्षांच्या असून सुद्धा भगिनी दुर्गाताई वायकर यांनी शिबिरात येऊन रक्तदानाचा हक्क बजावला व नवयुगाला प्रेरणा देणाऱ्या दुर्गाताई वायकर यांच्या कार्यास सलाम. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.